एक गोष्ट मला सांगायची, महाराष्ट्रामध्ये माझे काही अनुभव आहेत. मी महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत सात वेळेला विधानसभेच्या निवडणुका लढलो आहे. सात वेळेला सात वेळेला लोकसभेच्या राज्यसभेच्या निवडणुका लढलो. माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे. मी हे बघितलं की कधी कधी काही लोक निवडून आले आपल्यामुळे आणि नंतर सोडून जातात. एक उदाहरण सांगतो. एकोणीसशे ऐंशी साली आणि ऐंशी सालची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये माझ्या सल्ल्याने आणि पक्षाच्या वतीनं एकंदर अठ्ठावन्न लोक निवडून आले. मी अठ्ठावन्नचा प्रतिनिधी झालो, विरोधी पक्ष नेता झालो. एक दिवशी मी परदेशात गेलो दहा दिवसाच्यासाठी आणि परत आलो. मुख्यमंत्री अंतुले साहेब होते, त्यांनी काहीतरी चमत्कार केला आणि त्या अठ्ठावन्नपैकी एक्कावन्न लोक, बावन्न लोक ते पक्ष घेऊन गेले तिकडच्या पक्षामध्ये आणि मी एकदम सहा लोकांचा नेता राहिलो. मग ते अडचणीची अवस्था, नेतेपद गेलं, विरोधी पक्ष नेतेपद गेलं, आता काय करणार अशी चर्चा होती. काही केलं नाही. दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो परदेशात जाऊन, महाराष्ट्राचा कानान कोपरा त्या ठिकाणी गेलो. त्या तीन वर्ष अहोरात्र प्रयत्न केले आणि निवडणुकीला जे मला सोडून गेले त्यांच्या विरुद्ध नव्या पिढीचे उमेदवार उभे केले. आणि मला अभिमान असतो की भागातल्या जनतेचा त्या अठ्ठावन्न लोकांच्या पैकी जे बावन्न लोक सोडून गेले ते बावन्नच्या बावन्न निवडणुकीत पडले. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि आता हा अनुभव घेतल्याच्या नंतर आज माढा तालुक्यामध्ये इतके दिवस ज्यांनी साथ दिली म्हणतात त्यांचं काय करायचं, त्यांचं काय करायचं, त्यांचं काम जे कोणी असतील, सख्खे भाऊ असतील, आणखीन कोणी असतील, एकदा रस्ता चुकला की गड्याला त्याची जागा दाखवलीच पाहिजे. त्याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये साधं सुद्धा फाडायचं नाही, जोरात फाडायचं. पुन्हा संदेश महाराष्ट्रात गेला पाहिजे की महाराष्ट्रात संदेश गेलाच पाहिजे. सगळ्याचा नाद करायचा. आभारी.
पंढरपूरमधनं अनिल सावंत उभे आहेत. अनिल सावंतांचं नाव घ्यायला मी विसरून गेलो. त्यांनाही मोठ्या मतांनी तुम्ही विजय करा ही विनंती या ठिकाणी करतो. इतके तास तुम्ही थांबलात, आम्हा सगळ्यांचे विचार ऐकले, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आणि यानंतर या तिन्ही मतदारसंघाचा जो काही गुलाल असेल तो गुलाल खेळण्याची संधी तुम्हा सगळ्यांना मिळेल ही खात्री या ठिकाणी करतो आणि आपली रजा घेतो.